आठवड्यातून जर 2-4 दिवस जेवण केलं बाहेर, का बरं मूळव्याध होणार नाही? तुम्ही जेवण करा, पण कुठे करायचं, कुठल्या हॉटेलमध्ये करायचं, याचं पण भान पाहिजे माणसाला.
बरोबर आहे.
लाईटिंग केलेली आहे बाहेर, एकदम जबरदस्त आपलं हॉटेल दिसतंय, चालले तिथे जेवायला. जेवण केलं, आपल्यासोबत फॅमिली असते, त्यांना मस्त चाटून पुसून टाकतात ते. आणि बऱ्याच हॉटेलमध्ये अजिनोमोटोचा वापर केला जातो.
बरोबर आहे.
अजिनोमोटोमुळे काय होतं माहिती आहे का, त्याची टेस्ट वाढते.
बरोबर.
ते वापरायला हरकत नाही, पण त्याचं प्रमाण असतं.
बरोबर आहे.
परंतु याचं काही असं शास्त्र नाही की किती वापरावं, काय वापरावं.
हां, हां.
मग त्याच्यामुळे काय होतं, ते अतिरेक केला जातो, पोटाला त्रास होतो.
बरोबर आहे. हं, हं.
आता तुम्हाला सांगतो, तुमचा एक अनुभव आहे, तुम्ही तो सांगाच की तुमच्या ओळखीतल्या एका व्यक्तीला किती नेहमी नेहमी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं.
हो. हां, हां. बरोबर.
परंतु माझ्या पाहण्यामध्ये अशी एक दोन लोक आहेत, पैसा आहे भरपूर आहे.
हं, हं.
आता दोघं नवरा बायको काम करतात, पैसा आहे भरपूर, चला जेवायला बाहेर, हां, दररोज हे खा ते खा हे खा ते खा.
हं. बरोबर आहे.
हॉटेलमध्ये जेवण कुठे चांगलं मिळतं याची आधी माहिती घेतली पाहिजे.
बरोबर.
आणि आपण तेच काम करतो ना, आपल्या ज्या चॅनलला जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना हेच सांगायचं की बाबा तुम्ही इथे जेवण का करा, की इथे चांगलं जेवण मिळतं.
बरोबर.
कसं असतं, बऱ्याच जणांचं काय म्हणणं असतं बघा, आपले आता व्हिडिओ बघतात लोक, जेवण चांगलं नव्हतं, कारण का चांगलं नव्हतं वाटलं त्यांना, तिथे अजिनोमोटो नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला जर अजिनोमोटो टाकला ना, मग तुम्हाला जेवण चांगलं लागेल.
बरोबर.
जो अजिनोमोटो वापरत नाही ना, त्याचं जेवण तुम्हाला घरच्यासारखं लागणार आहे, त्याचा तुम्ही विचार करा, असं माझं मत आहे.
हं.
कारण आपल्या चॅनलवर आपले बरेच जण कॉमेंट करतात, जे आपले हॉटेल आहेत काहीचं म्हणणं असतं पानचट जेवण होतं, असं जेवण होतं, कारण तिथे अजिनोमोटो नव्हता. काय मत आहे तुमचं, तुमचा काय अनुभव आहे?
बरोबर आहे. माझा अनुभव असा आहे की मी नेहमीच प्रवासावर असतो आणि त्यानिमित्त अनेक ठिकाणी मला जेवण करावं लागते. तर अशा काही हॉटेल्स आहेत की तिथे फक्त टेस्ट मिळते, पण दुसऱ्या दिवशी पोटाला त्रास होतो. मित्रो, आज मी अशा ठिकाणी जाणार आहे की जिथे एकदम प्युअर आपल्याला जेवण मिळेल व्हेज नॉनव्हेजमध्ये. तर मी सध्या सुपा या ठिकाणी उभा आहे. खास वर्दळीचा रस्ता आहे, पुण्याकडे हा रस्ता जातो आणि नवीनच दामोदर बिर्याणी हाऊस हे झालेलं आहे. तिथे आपल्याला खास प्रशिक्षित जे त्यांचे कुक आहेत त्यांच्याकडून आपल्याला जेवण दिल्या जाते. ते अतिशय सुंदर आहे. कारण याचं कारण असं आहे की तिथे अजिनोमोटोसारख्या पदार्थाचा वापर केला जात नाही. अजिनोमोटो ज्यावेळेस आपण जेवतो त्यावेळेस अतिशय जेवण सुंदर लागते, मात्र अशा जेवणामुळं आपल्याला आपल्या फॅमिलीला त्रास होतो. कारण ते वापरायचं कसं, त्याचं प्रमाण किती घ्यायचं आतापर्यंत आपल्या लोकांना कळालेलं नाही. त्यामुळं होतंय काय, जेवणाची टेस्ट तर लागते पण त्यामुळे बरेचसे आजार निर्माण होतात, लहान मुलांना त्रास होतो. आणि असा त्रास होऊ नये म्हणून आम्ही आपल्यामध्ये जनजागृती करण्यासाठी असे व्हिडिओ आपल्यासमोर आणत असतो, जेवणाविषयी माहिती देत असतो. जशी आपण स्वतःच्या शरीराची काळजी घेतो, वाहनाची काळजी घेतो, आपल्या परिवाराची काळजी घेतो, तसेच आपण जर कुठे प्रवासाला निघालात तर राहण्याची कुठे सुंदर व्यवस्था आहे, कुठे आपण चांगलं जेवण करू शकतो याची सुद्धा आपल्याला माहिती हवी. तिथेच आपण जेवण करावं. किंवा कुठे झगमगाट दिसतोय आणि खूप काही गर्दी दिसते अशा ठिकाणी जेवण केलं तर निश्चितच तुम्हाला त्रास झाल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं आपल्याला अधिक आजारसुद्धा उद्भवू शकतात. तर मित्र, मी सांगू इच्छितो की अशा ठिकाणी तुम्ही जेवण करा की जिथे तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही आणि हमेशा तिथे जावंसं वाटेल.
तर मित्रांनो, कळंबे साहेबांनी सांगितलं की आम्ही आता दामोदर बिर्याणी हाऊसमध्ये जात आहोत. राजेंद्र ससे पाटील यांचं सावेडी परिसरामध्ये हॉटेल आहे दामोदर बिर्याणी हाऊस म्हणून. आणि आता सुपा टोल नाक्याच्या अलीकडे जवळपास 2 एकराचा हा परिसर आहे आणि तिथे अतिशय आलिशान पद्धतीचं हे हॉटेल आहे आणि तिथे सुद्धा जेवण खात्रीचं मिळणार आहे. म्हणजे आपले व्हिडिओ तर असे असतात ना गुरुजी की कॉम्प्रोमाइज बिलकुल नाही.
नो प्रॉब्लेम.
लोकांनी काही जरी म्हटलं ना ते त्यांना टेस्ट पाहिजे, पण टेस्ट कधी येईल अजिनोमोटो टाकल्यानंतर.
बरोबर आहे, बरोबर,
तुम्हाला घरगुती आणि घरासारखी जर चव पाहिजे असेल ना, कॉम्प्रोमाइज करावंच लागेल, बरोबर.
बरोबर आहे.
तर बऱ्याच दिवसाची इच्छा होती की लोकांना खाली कॉमेंटमध्ये उत्तर देण्यापेक्षा आपण डायरेक्ट व्हिडिओज बनवू. कारण काय झालं आहे, आजकाल पैसा झाला आहे भरपूर लोकांकडे, गाड्या झाल्या आहेत, रस्ते चांगले आहेत, काढली गाडी निघाले बाहेर, पर्यटनाला असू द्या कुठे असू द्या, आणि तुमचे खिसे कापायला आता बसलेले आहेत हॉटेलवाले. पण त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर जेवण कसं आहे ना याचं तुम्ही भान ठेवा. तुम्हाला जर त्रास झाला दुसऱ्या वेळेस कदाचित त्या ठिकाणी पुन्हा जाण्याचा प्रयत्न करू नका. आमचा पर्सनल अनुभव आहे.
अनुभव आहे, अनुभव आहे.
आम्ही ना असं कुठे जात नाही आता, आमच्यासोबत डबे असतात. ज्या ठिकाणी खात्रीचं हॉटेल आहे आम्हाला माहिती या मार्गावर आपल्याला इथे चांगलं जेवण मिळेल ना, त्यावेळेस आम्ही डबे नेत नाही. नाहीतर आम्ही जर अननोन ठिकाणी जर जाणार असाल डबे असतात, त्यामुळे कधीही आम्ही आजारी पडत नाही. भरपूर फिरतो, आमचे व्हिडिओ तुम्ही बघा, इतके व्हिडिओ ना आम्ही बिलकुल आजारी पडत नाही. कारण तुम्ही दोन गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे, जेवण चांगलं करा, शुद्ध करा, दुसरं म्हणजे पाणी चांगलं प्या. तर मित्रांनो थांबतो इथे, आता आम्ही पुढे जाऊ त्या ठिकाणी दामोदर बिर्याणी हाऊस आहे, त्यांचे स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत. असंच एक संवाद साधायचा होता. तुम्हाला जर मूळव्याध होऊ द्यायचा नसेल, तुम्हाला पोटदुखी होऊ द्यायची नसेल, तुम्हाला दवाखान्यात पैसे घालायचे नसतील, तर हॉटेलमध्ये वारंवार जाणं टाळा. जर जायचं असेल तर खात्रीच्या हॉटेलमध्ये जा. दुसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं, अति सर्वात महत्त्वाचं, अजिनोमोटोचा वापर करून केलेल्या ज्या काही भाज्या असतील, जे काही कालवण असेल, त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ नका. आता हे कसं ओळखायचं, कारण किचनमध्ये ते समजत नाही, पांढरं असं मिठासारखं काहीच कळत नाही, त्याला चव पण नसते. तुम्हाला दुसऱ्या दिवशी त्रास झाला समजून घ्यायचं अजिनोमोटोनं कमाल केलेली आहे.
अजिनोमोटो होता.
तर इथून पुढे सुद्धा आम्ही अजिनोमोटोच्या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न करू. त्याचं काहीतरी शास्त्र असतं, लिमिटमध्ये असतं, त्याचा वापर करण्यास काही हरकत नसते, परंतु अतिप्रमाणात वापर करून ग्राहकांच्या खवय्यांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार सहसा होतोय, तो टाळायचा आहे आपल्याला गुरुजी. इथून पुढे आपण ती मोहीम हाती घेऊ आणि महाराष्ट्रभर फिरताना हे जे काही असे गैरप्रकार होत असतील ते आपण वारंवार आपल्या दर्शकांना सांगू. तर धन्यवाद मित्रांनो, चलो गुड बाय, भेटू पुन्हा.
चला.
कसं आहे गुरुजी, नुसतं फिरायचं आणि काही पण पोटात टाकायचं याला काही अर्थ नसतो. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस असं काही बाहेर जाऊ ना तर थोडंफार लोकांना सांगण्याचा प्रयत्न करू. कसं आहे, 100 लोकातून एकाने जरी मनावर घेतलं ना तर त्याचं कुटुंबाचं भलं आहे ना त्याच्यामध्ये.
भलं आहे.
हां, अजिनोमोटोमुळे काय काय त्रास होतात हे तुम्ही इंटरनेटला शोधा. कसं असतं, तुम्ही जेवण करता, काही काही बाहेरचे पदार्थ खाता, चवदार लागलं, अहो तुम्ही घरात जेवण करता ते चवदार लागत नाही, बाहेरचं कसं का लागतो?
बरोबर आहे.
का जादू आहे का त्यांच्याकडे काही वेगळी?
नाही,
का त्यांचे काही टमाटे वेगळे आले, हां, त्यांचा काही मसाला वेगळा आहे, काहीच नसतं ते.
बरोबर आहे.
तर ऐका मित्रांनो, मनापासून तुम्हाला एक आव्हान आहे, थोडंसं बाहेर जाताना काळजी घ्या. ओके, धन्यवाद.